दंडवत प्रणाम मंडळी. परब्रह्म ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेईगोई घोगरगावकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आम्ही आपल्या आवडीचे व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. खेई हे आईचे नाव आणि गोई हे मुलीचे नाव. या दोघी ब्राह्मण कुळातील विधवा होत्या. त्या डोमेग्रामजवळील घोगरगावच्या रहिवासी. त्यांच्याजवळ अपार द्रव्य होते. त्या प्राचीन काळातील 0.75 लाख रुपयांचे त्यांचे देवपूजेचे सिंहासन होते. यावरून त्यांची इतर संपत्ती किती असेल याची सहज कल्पना येईल. या दोघींना सराळा येथील नरसिंहारण्य स्वामींचा धर्मोपदेश होता. गुरुश्रद्धेमुळे त्या दोघी त्यांच्या भेटीला नेहमीच जात येत असत. पण स्वामींची प्रसिद्धी ऐकून त्या खडकुली येथे स्वामींकडे आल्या. त्यामुळे त्यांना स्वामींविषयी श्रद्धा निर्माण झाली. तेव्हापासून ज्यावेळेस त्या आपल्या गुरुकडे जात असत त्यावेळेस त्या स्वामींच्या दर्शनासही येत असत. एकदा त्यांनी आपल्या गुरूंसाठी दुरडी भरून लाडू केले आणि 5 मोठे लाडू स्वामी श्री चक्रधरांसाठी केले. मग ते लाडू घेऊन त्या डोमेगाम येथे आल्या. स्वामींचे दर्शन होताच त्यांना असे वाटले की हे सर्व लाडू स्वामींनाच अर्पण करावेत. त्याप्रमाणे त्यांनी सर्व लाडू स्वामींपुढे ठेवले आणि नमस्कार करून जवळ बसल्या. स्वामी त्यांना म्हणाले, हे सर्व लाडू आम्ही घेत नाही, आमचे 5 लाडू आम्ही घेऊ. असे म्हणून स्वामींनी 5 मोठे लाडू उचलून घेतले आणि म्हणाले, हे लाडू ज्यांच्यासाठी केले आहेत त्यांना नेऊन द्या. असे म्हटल्यावर त्यांना आश्चर्य वाटले. आमचा भाव स्वामींनी ओळखला. मग त्या मायलेकी स्वामींची आज्ञा घेऊन आपल्या गुरुकडे सराळा येथे गेल्या. त्यावेळेस नरसिंहारण्य मठाच्या बाहेर बसले होते. त्यांना नमस्कार करून त्यांनी दुरडीभर लाडू त्यांच्यासमोर ठेवले आणि मागील हकीकत सांगितली. ते ऐकून त्यांचा अहंकार जागा झाला आणि ते म्हणाले, तुम्ही अशा बायका आहात तर तुम्ही त्यांच्याजवळ जा आणि त्यांनाच हे सर्व लाडू द्या. असे म्हणून त्यांनी भरलेल्या दुरडीला लात मारली. लात मारताच सर्व लाडू सांडले. यानंतर ते उठून आत गेले. हा सर्व प्रकार पाहून गोईला खूप राग आला. ती आपल्या आईला म्हणाली, येथे यांच्याजवळ काय आहे? ही तामसाची मूर्ती, हे काय संत आहेत?
ज्यांच्याजवळ शांतता आहे तो संत, असे म्हणून त्या मायलेकी आपल्या गावी गेल्या. आपण आपल्या गृहसंपत्तीचा त्याग करावा म्हणून त्यांनी रात्रभर विचार केला आणि दुसऱ्या दिवशी घराला कुलूप न लावता नुसते दार ओढून त्या डोमेग्राम येथे स्वामींजवळ आल्या व त्यांनी संन्यास घेतला. अशा रीतीने त्या स्वामींच्या शिष्या झाल्या. या मायलेकीची भक्ती उत्तम होती, पण त्याप्रमाणे त्यांना बोध म्हणजेच ज्ञान करणारा गुरु भेटला नव्हता. परंतु पूर्वपुण्यामुळे त्यांना स्वामींचे दर्शन झाले आणि हा साक्षात परमेश्वर त्यांना गुरु भेटला, हे त्यांचे अहोभाग्य. संन्यासानंतर काही दिवसांनी खेईबाईचे भाचे शोध घेत घेत त्यांच्या भेटीला आले. ते म्हणाले, तुमच्या घरात कुत्रे शिरून त्यांनी तुपाच्या घागरी उलट्या केल्या, त्यामुळे ते तूप वाहत येऊन रस्त्यावर आले आहे. तसेच तुमचे शेत करणारा मनुष्य तुमच्या शेताचे खंडाचे रुपये घेऊन परगावाहून आला आहे, तरी तुम्ही चला, हे सर्व वाया जात आहे. तुम्ही आपले घर सांभाळा, शेत सांभाळा, त्यांनी आणलेले रुपये घ्या, चला. तेव्हा खेईबाईने स्वामींना विचारले की ते घरचे द्रव्य घेऊन येऊ का? तेव्हा स्वामी म्हणाले, येथं काही न लागे. अत खेईगोई घरी गेल्या नाहीत. त्यांनी आपल्या भाच्याला आमचे घर तुम्ही सांभाळा, आम्ही येत नाही असे सांगितले. मग त्यांचा भाचा निराश होऊन परत गेला. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण साधा वडनेरकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.